हरामखोर शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ते अक्कल नार्वेकरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ते अक्कल नार्वेकरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नीम का पत्ता कड़वा है, एकनाथ शिंदे भड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, एकनाथ शिंदे भड़वा है. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची.
माननीय बाळासाहेबांनी स्थापन केली त्यावेळेस हे कुठे होते? चड्डीत तरी होते का? जे आता व्हाईट अँड व्हाईट कपडे घालून फिरतात, दाढी वाढवून फिरतात. जर ती शिवसेना नसती, माननीय बाळासाहेब नसते, माननीय उद्धव साहेब नसते, तर हे ठाण्याच्या एखाद्या रिक्षावर किक मारताना पिक मागताना आपण बघितलंच आहे. किक मारताना पिक मागताना आपण बघितलंच आहे. किक मारताना पिक मागताना आपण बघितलंच आहे. तर अशी जी गद्दारी त्यांनी केली आहे, या गद्दारांना हा शिवसैनिक कधी क्षमा करणार नाही. कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही.
आणि आमच्या पक्षातले गेलेले गद्दार म्हणजे एकनाथ शिंदे सारखे, यांच्यामुळे महाराष्ट्रात जनता आज त्रास होत आहे आणि जनता त्याला माफ करणार नाही. येणाऱ्या इलेक्शन मध्ये किती 6 महिन्याचा आहे, 6 महिने आम्ही त्रास सहन करू. येणाऱ्या इलेक्शन मध्ये
1992 साली बाबरी पडली होती. बाबरी पडल्याच्या नंतर प्रत्येकाने हात वरती केले. त्या ठिकाणी प्रमोद महाजन होते. प्रमोद महाजन यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी ज्यांनी बाबरी पाडली ते मराठीत बोलत होते, कदाचित ते शिवसैनिक असतील. आणि तसं पत्रकारांनी सुद्धा जेव्हा बाळासाहेबांना प्रश्न विचारला तर बाळासाहेबांनी सांगितलं की जर शिवसैनिकांनी बाबरी तोडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे. त्या
शिवसैनिकांनीच तोडलेले आहे बाबरी मस्जिद, त्यात काय डाऊट नाही आहे. आणि राहिला प्रश्न, भाजपचे लोक तर मागेच उभे होते, कोणी नव्हते. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आम्हाला आमचा एक युपीचा जो शिवसैनिक आहे पवन कुमार पांडे, ते आजही त्यांच्यावर केस चालू आहे आणि नंबर 1चा ते आरोपी आहेत.
शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना, शिवसेना.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेला. आपल्याला माहिती आहे की कालच शिवसेनेसाठी एक मोठा निर्णय आपल्याला समोर आला. गेल्या 2 वर्षापासून हा संघर्ष सुरू होता. अखेरीस निर्णय जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात पडलेला आहे. असं असताना शिवसैनिक चिडलेले आहेत. राज्यभरात प्रत्येक ठिकाणी आपल्याला शिवसैनिक उग्र आंदोलन करताना दिसतात. यावेळेला माझ्यासोबत शिवसैनिक आहेत, जाणून घेऊया नेमक्या शिवसैनिकांच्या काय भावना आहेत. दिलीप भाऊ, काय भावना आहेत तुमच्या आता?
भावना म्हणजे काल जो प्रकार झाला तो लोकशाहीचा खून केला गेला आणि जो Rahul narvekar जो चार पक्ष फिरून आलेला आहे, अशा गद्दारांनी आमच्या शिवसेनेबद्दल जर कोणी निर्णय देणार असेल तर याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं नाहीये. आणि जे शिवसेना माननीय बाळासाहेबांनी स्थापन केली त्यावेळेस हे कुठे होते? चड्डीत तरी होते का? जे आता व्हाईट अँड व्हाईट कपडे घालून फिरतात, दाढी वाढवून फिरतात.
जर ती शिवसेना नसती, माननीय बाळासाहेब नसते, माननीय उद्धव साहेब नसते, तर हे ठाण्याच्या एखाद्या रिक्षावर किक मारताना पीक मागताना आपण बघितलेच आहे. तर अशी जी गद्दारी त्यांनी केली आहे, या गद्दारांना हा शिवसैनिक कधी क्षमा करणार नाही. कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही. आम्ही माननीय उद्धवजींबरोबर आहे, राहणार आणि त्यांचे किती प्रसंगी येऊ दे, हा शिवसैनिक उद्धवजींच्या आणि मातोश्रीच्या पायरीशी इमानाने राहणार. आणि ज्यांनी आमच्या उद्धवजींना, आमच्या बाळासाहेबांच्या आत्म्यालाच काय वाटत असेल, आज बाळासाहेबांचा आत्मा रडत असेल की आज जी शिवसेना एका गद्दाराच्या ताब्यात देता तुम्ही, हा कुठला निर्णय, हा कुठला नाही. हे जे भाजपचे कोण नाटक आहेत ना, नालायक लोक, यांनी जो केलेला डाव आहे, हा शिवसेना संपवण्याचा केलेला डाव आहे. परंतु शिवसैनिक आता पेटून उठलाय, अजून पेटून उठलाय. आता शिवसैनिक शांत बसणार नाही. हे गद्दार आणि हे भाजप यांना गाडणार, इकडेच जाणार या महाराष्ट्राच्या मातीत. आमचा शिवसेनेचा झेंडा यांच्या गद्दारांच्या छातीवर रोज आम्ही भगवा फडकवणार, म्हणजे फडकवणार.
एकंदरीत पाहिलं तर आपण शिवसैनिकांच्या भावना आहेत, रास्त भावना आहेत, कारण ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची सुरुवात केली होती त्या बाळासाहेब ठाकरेंनी कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल की शिवसेनेचे असे दोन तुकडे पडतील. आपल्यासोबत यावेळेला शिवसेनेचे एक नवीन चेहरा, ज्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये एक नवीन चैतन्य उभं केलेलं आहे, ते janya mama आहेत. मामा, काय सांगाल, कुठेतरी आता आमदार देखील अपात्र होतील.
बघा, हा लोकशाहीचा खून आहे. आज तुम्हाला माहितीच असेल महाराष्ट्रात जे काही घडलेलं आहे त्या महाराष्ट्राच्या जनतेला पसंत नाहीये. आणि आज 2 दिवस अगोदर उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितलेलं होतं की आम्हाला तिकडनं न्याय मिळणार नाही, परंतु येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्हाला जनताच न्याय देणार आहे. राहिला प्रश्न राम मंदिरच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे की मोदीच्या विरोधात सुद्धा जे काही हिंदू विश्व हिंदू परिषदचे आणि जे काही साधू लोक आहेत ते सुद्धा विरोधात चाललेलं आहे की हे फक्त राजकारण करतात. रामनवमीचा दिवस इतका चांगला असताना हे राम हे अयोध्येमध्ये आज ओपनिंग करण्याची गरजच नव्हती ना. जे काय 22 तारखेला जे घेतलेला आहे विषय, तो गरज काय होता मला सांगा तुम्ही. कारण आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे हे सगळं काम चाललेलं आहे. आणि जे काय आज महाराष्ट्रात म्हणजे गुजरातची सत्ता जी चालवलेली आहे आणि आमच्या पक्षातनं गेलेले गद्दार म्हणजे eknath Shinde सारखे, यांच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला आज त्रास होत आहे आणि जनता त्यांना माफ करणार नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये किती 6 महिन्याचा आहे, 6 महिने आम्ही त्रास सहन करू. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनता दाखवून देणार आहे आणि यांना सगळ्यांना घरी बसवल्याशिवाय जनता शांत बसणार नाही.
1992 साली बाबरी पडली होती. बाबरी पडल्याच्या नंतर प्रत्येकाने हात वरती केले. त्या ठिकाणी प्रमोद महाजन होते. प्रमोद महाजन यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी ज्यांनी बाबरी पाडली ते मराठीत बोलत होते, कदाचित ते शिवसैनिक असतील. आणि तसं पत्रकारांनी सुद्धा जेव्हा बाळासाहेबांना प्रश्न विचारला तर बाळासाहेबांनी सांगितलं की जर शिवसैनिकांनी बाबरी तोडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे. त्या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी 6 वर्ष बाळासाहेबांना निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं, मतदानाचा हक्क त्यांचा काढून घेतला होता. असं असताना ते बाळासाहेब कुठेच दिसत नाही. या बाबतीत आपल्याला काय वाटतं?
बघा, बाबरी मस्जिदमध्ये शिवसैनिकांनीच तोडलेली आहे बाबरी मस्जिद, त्यात काय डाऊट नाही आहे. आणि राहिला प्रश्न भाजपचे लोक तर मागेच उभे होते, कोणी नव्हते. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आम्हाला आमचा एक युपीचा जो शिवसैनिक आहे पवन कुमार पांडे, ते आजही त्यांच्यावर केस चालू आहे आणि नंबर 1चा ते आरोपी आहेत. त्याच्यामुळे भाजपचे लोक फक्त मागे होते, बाबरी मस्जिद तोडण्यासाठी नव्हते. आणि त्यावेळी बाळासाहेबांनी सांगितलं की शिवसेनेने तोडले असेल तर मला त्याचा अभिमान आहे. तेव्हा हे कुठे होते भाजपचे लोक? आणि आज त्यांच्याच मुलाला एवढा त्रास देतात. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की गोधरा कांडमध्ये जर बाळासाहेब नसते तर मोदी आणि शहा सुद्धा बाद होते. ही गोष्ट लक्षात घ्या. बाळासाहेबांमुळे ते आज पंतप्रधान झालेत, गृहमंत्री झालेत आणि त्याच्याच मुलाला इतका त्रास देतात, ही शर्मेची बाज आहे.
पण त्यांच्याकडून असं म्हटलं जातं गद्दारी तुमच्या उद्धव साहेबांनी केलेली आहे, त्यांनी काँग्रेस बरोबर जायला नव्हतं, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
ह्याला मग जे आम्हाला 14 पासून जो त्रास चालू होता त्याला काय बोलणार? ती गद्दारी नाही का? उद्धव साहेबांना जे मुख्यमंत्री पदाचे त्यांनी शब्द दिलेले होते ते का पलटी केली त्या शब्दावरनं? 14 पासून शिवसेना संपवायचा प्रयत्न केलेला होता आणि भाजप ज्या ज्या पक्षाच्या बरोबर गेला तो पक्ष संपवायचा त्यांनी प्रयत्न केलाय, पण महाराष्ट्रात शिवसेना संपणार नाही. त्यांनी कितीही प्रयत्न केले तर शिवसेना संपू शकत नाही. आणि जे ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला संपवायचा प्रयत्न केले ते संपून गेले.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर शिवसैनिकांच्या भूमिका आपल्याला संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळते. एकीकडे पहिला चिन्ह घोटलं, पक्ष फोडला आणि आता चक्क शिवसेना पक्ष हा आता एकनाथ शिंदेचा झाला. असं असताना शिवसैनिकांची जी भूमिका आहे ती येणाऱ्या काळात काय असणार आहे, मतदान कोणाच्या पारड्यात मतं टाकतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या निर्णयामुळे कुठे ना कुठेतरी शिवसैनिकांमध्ये फूट पडलेली आपल्याला दिसून येते. Top 10 Maharashtra.